अच्छा.
आणि टेस्टिंगची प्रक्रिया पूर्णपणे सरकारी यंत्रणेच्या ताब्यामध्ये, अपेडा आणि एन आर सी ग्रेप्स. आणि त्यांनी त्या टेस्टिंग प्रक्रियेमध्ये ते लिहोसिन घटक घेतला नाही आणि त्याच्यामुळं तो सगळा गोंधळ तयार झाला.
चालेल. ओके. अच्छा.
कारण मी दोन शहाण्णवला जेव्हा पहिलं कर्ज घेतलं होतं तर साधं पन्नास हजाराचंच होतं आणि ते बी मला फेडता नव्हतं आलेलं.
हो.
ते पण म्हणजे मी गृहीत धरलं होतं तीन महिन्यात परत देऊ, चार टक्के व्याजाने पैसे घेतलेले होते, त्यामुळे ते लगेच परत देऊ, चार महिन्यात पीक निघाला देऊ असं.
बरोबर.
प्रत्यक्षात मला ते दहा वर्ष गेले परत द्यायला.
त्यांना.
मग शेतकरी म्हणून मी कोणाची चूक नव्हती, कारण सगळे द्राक्ष टेस्ट होऊन गेलेले होते आणि जो कोणी निर्यातदार होता त्यांनी पण ते टेस्ट करून घेतलेले होते, सगळ्या पूर्तता करून गेले होते.
ओके.
चुकलं एकच, जी टेस्टिंगची जी प्रक्रिया होती त्याच्यामुळेच दोष झाला होता. आणि टेस्टिंगची प्रक्रिया पूर्णपणे सरकारी यंत्रणेच्या ताब्यामध्ये, अपेडा आणि एन आर सी ग्रेप्स.
अच्छा.
आणि त्यांनी त्या टेस्टिंग प्रक्रियेमध्ये ते लिहोसिन घटक घेतला नाही आणि त्याच्यामुळं तो सगळा गोंधळ तयार झाला.
चालेल. ओके.
त्यामुळं त्या वर्षी जे काही झालं तर त्या अडचणी तर सर्वच आलेत प्रत्येकाने.
त्यात तुमचं स्वतःचं किती नुकसान झालं होतं?
माझं व्यक्तिगत साडेसहा कोटीचं नुकसान होतं, कारण त्या वर्षी मी एकशे त्रेसष्ट कंटेनरवर म्हणजे नेमकं त्या मोठी जम्प घेतली होती दोन हजार नऊ आणि दहामध्ये डायरेक्ट डबलची जम्प घेतली होती आणि ती एकदम अशी अडचणी झाल्यामुळे नुकसानही मोठं झालं आणि तसं सर्वांचंच चाळीस पन्नास टक्के सर्वांचं नुकसान झालं.
बरं. बरं. ओके.
आता त्यातले मग दोन हजार अकराला पुढच्या वर्षी एकशे ऐंशीपैकी फक्त सदतीस लोकं वाचले, म्हणजे ज्यांनी पुढच्या वर्षी परत निर्यात करायचा प्रयत्न केला.
हो. हो.
बाकीचे जर जे अडचणीत आले ते आजही अडचणीत आहेत, ते परत म्हणजे अजूनही आता जवळजवळ चौदा वर्षाच्या वरती झालं, त्या चौदा पंधरा वर्ष झाले त्या घटनेला, पण अजूनही ते त्या अटकलेले जे लोकं आहेत, खास करून जे छोटे सगळे जेवढे होते द्राक्ष उत्पादक शेतकरी निर्यातदार, तर ते सगळे अडचणीत आले.
ओके. हो. तसे झाले.
त्यांचे कर्ज ते बँकेशी घेतलेले केलेले ते अजूनही फेडले गेलेले नाही आहेत. अजूनही अपेक्षा आहे का सरकार काहीतरी मार्ग काढून ते हो अजूनही तो म्हणजे तो चौदा पंधरा वर्षाचा काळ झाला, एका अर्थाने वनवासच वाटायला आला सर्वांच्या, पण ते सगळे अडचणीत म्हणजे अजूनही ते आहेत.
अजूनही चौदा वर्षानंतर त्यांना बिचाऱ्यांना अपेक्षा आहे. बरोबर.
आणि त्यातून काही जे वाचले थोडे, आता म्हणजे मी थोडासा वेगळा विचार केला, मला ते थोडंसं कळत होतं का खड्डा तर पडला आहे आणि तो कोणी भरून देईल का नाही देईल, पण तो भरावा तर लागणार आहे.
हो. हो. बरोबर.
त्यामुळे आपणच आपलं आपल्याला काय करता येईल पावलं, आणि ते पावलं टाकण्याची प्रक्रिया झाली तर ती सह्याद्री उभी राहत गेले.
ओके.
आता बाकी जर इतरांची बघाल तर तेवढ्या त्या म्हणजे त्या तेवढ्या ज्या संस्था होत्या त्यातल्या जेवढ्या चांगल्या महाग्रेपसारखी संस्था त्या काळात त्या अडचणीत आली ती बंद झाली, ती आजही बंदच आहेत.
हो. बंदच आहे. ओके.
सगळ्या बाकीच्या सहकारी संस्था
पण त्यावेळेस तुम्ही काय केलं तेच महत्त्वाचा विषय आहे, की तुम्ही ते उभं राहण्यासाठी न- नक्की काय पाऊल पावलं टाकली? म्हणजे सह्याद्री तुमच्या डोक्यामध्ये होती, पण सगळं आर्थिक जुळवाजुळव पण तितकीच महत्त्वाची होती ना?
नाही, मला व्यक्तिगत एकतर म्हणजे आधीचं म्हणजे त्याच्या आधीचा पंधरा वर्षाचा काळ आणि माझा संघर्षाचा काळ होता.
हं. हो. बरं.
म्हणजे माझ्यासाठी लिओसीचा प्रसंग म्हणजे आधीच्या जसे प्रसंग पाहिलेले भरपूर कठीण, त्यासारखा एक अजून नवीन होता.
हो. ओके.
त्यामुळे मी मानसिकदृष्ट्या जरा तयार होतो.
कणखर होते. पण हे बोलायला सोपं वाटतं अनेकदा, पण जेव्हा समोर देणेदार दारात उभा राहतो किंवा तर ते थोडंसं हां.
हां, म्हणजे मी तयार झालो होतो. ते आता कसं आहे, आता तुम्ही त्याच्या आधी पंधरा वर्ष काळ पाहिला तर मी रोज आहे ना अशा प्रकारच्या परिस्थितीला तोंड देत होतो.
हां. ओके.
का म्हणजे अडचणी आहेत आणि आता रोज आपल्याला कोणीतरी आपल्याला म्हणजे करतोय का त्याला त्याच्या काही देण्यापासून देण्यापासून तर करण्यापासून काही असेल किंवा कोणाची तरी आपली जबाबदारी आहेत आणि त्या जबाबदारीला मी रोज त्याचं पूर्ण करायचा प्रयत्न करतो आणि मला ते होत नाही आहेत आणि तसं मी पळतो आहेत असं मी तर कंटिन्यू करत होतो.
हां. हो. ओके.
कारण मी दोन शहाण्णवला जेव्हा पहिलं कर्ज घेतलं होतं तर साधं पन्नास हजाराचंच होतं आणि ते बी मला फेडता नव्हतं आलेलं.
अच्छा. हो.
ते पण म्हणजे मी गृहीत धरलं होतं तीन महिन्यात परत देऊ, चार टक्के व्याजाने पैसे घेतलेले होते, त्यामुळे ते लगेच परत चार महिन्यात पीक निघाला देऊ असं.
बरोबर.
प्रत्यक्षात मला ते दहा वर्ष गेले परत द्यायला.
केलं. ओके.
मग ते वाढत गेलेलं किंवा दुसरं अजून परत ते फेडायला तिसरं, म्हणजे सर्वसाधारण कोणाची बी अडचण जशी असते, एकदा अडचणीत आला का त्यातून दुसरी तिसरी, तर तो मी काळ पाहिलेला होता.
हं.
त्यामुळं मी आणि ते सगळं बाहेर पडत पडत मी पुढं आलेलो होतो.
बरं. ओके.
त्यामुळं परत एकदा म्हणजे दोन हजार चारला मी त्या द्राक्षाचा जेव्हा विषय चालू केला, दोन वर्ष मार खाऊन पुढच्या तीन वर्षात थोडं स्थिर राहिलो होतो आणि परत खड्ड्यात गेलो.
हो. हो.
तेव्हा खड्ड्यात जेव्हा गेलो तर तेव्हा मला पहिलं एक गोष्टीची जाणीव झाली दोन हजार दहाला का हा खड्डा भरून द्यायला ना कोणीही, आपण जरी सरकारकडे अपेक्षा केली वगैरे ते कधी घडेल माहिती नाही, पण भरून काढायचं आहे तो वेळेतच भरून काढावा लागेल. आपण लोकांना नाही सांगू शकत मला आले का मी देईल करेल वगैरे नाही चालणार. मग आपल्याला जर ते वेळेतच भरून काढायचं आहे तर त्याचं काहीतरी प्लॅनिंग नीटच केलं पाहिजे.
हं. बरं.
एका वर्षातच करायचं मला काय करावं लागेल.
ओके.
मग त्याच्यावरचं माझी स्वतःची मग मी सगळी व्यवस्थित जरा काही सूत्र बसवले. तेव्हा माझा थोडं त्या मधल्या सहा वर्षामध्ये मी काही जमीन बाहेर घेतलेली होती, तर म्हणजे स्वस्तामध्ये दुष्काळी पट्ट्यामध्ये, आणि तिथे ती जमीन साठ एक एकर जमीन, तर ती तिथं डाळिंबाची शेती होती ज्यांच्याकडून घेतलेली, तर तिचं उत्पन्न कसं वाढवता येईल त्याचा एक प्लॅन.
ओके. हं. बरं. अच्छा.
त्यासाठी मग मी त्या डाळिंबामध्ये हळद लावा करा असं एक काही तो मार्ग. दुसरा नंतर मग समोरच्या जे काही आहेत आपले बाहेर तर त्यांच्याकडून काही ॲडव्हान्स घेता येतील का, का त्यांना बा चला बा तात्पुरतं हे करा, नुकसान झालं पण ॲडव्हान्स कॅश फ्लो तरी द्या, म्हणजे माझे देणी थोडी होतील.
हो. ओके. बरोबर.
तिसरा मार्ग मग मी विचार केला का जर काही ॲसेटच विकून टाकले, मग काही जमीन तेव्हा मधल्या काळामध्ये मी अजून थोडी एका ठिकाणी घेतलेली होती तर ती विकून टाकायचा निर्णय केला.
ओके. हं. ओके.
नंतर परत घेता पण कॅश फ्लो पहिला तयार करा, मग ते जमिनीचा निर्णय केला विकायचा.
राईट. ओके.
आणि त्याचबरोबर बँकेला पण विश्वासात घेतलं की बाबा तुम्ही अडचण झाली आहे आणि त्याच्यामध्ये आमचा काही दोष नाही, तेव्हा तुम्ही कमीत कमी सहकार्याची भूमिका ठेवा. व चला लगेच आता मागायचे जे काही इन्स्टॉलमेंट देणी आहेत किंवा काय तरी तात्पुरते थोडी थांबवा आणि एखादं वर्ष सहकार्य करावा, पुढच्या सीझनपर्यंत तरी सहकार्य करा, अशा सगळ्या फ्रंटवर हे केलं.
हं. बरं. ओके.
आणि आमचा समोरचा जो होता बाहेर त्याला पण विश्वास घेतला का बा बाकी कोणी अडचणीत आले आणि कोणी बंद झाले पण मी नाही होणार, कारण मला काही पर्यायच नाही, करा किंवा मरा हाच पर्याय, त्यामुळे मी राहणार असेल, आता तू ठरव आपला बरोबर पुढं राहायचं की नाही राहायचं.
बरं. ओके. हं. अच्छा. हो. बरोबर.
तर त्यांनी पण विश्वास दिला आणि त्यामुळं पुढचा दोन हजार अकरा सीझनमध्ये आम्ही टिकून राहिलो.
ओके.
आणि म्हणजे बाकी लोकं बंद झाले आणि मी परत उलटं जोराने उडी घेतली आणि दोन हजार अकराच्या सीझनमध्ये बऱ्यापैकी मी तो लॉस कव्हर करायचा प्रयत्न केला.
जोमानं उ उतरले तुम्ही. ओके.
म्हणजे एका वर्षात आम्ही काही व्यवहारातूनच आहे ना काही लॉस कव्हर केला, काही मग ते जमीन विकून त्यातून कव्हर केला.
हो.
शेतीचं थोडं उत्पन्न अजून वाढायचा प्रयत्न केला, बँकेची मदत घेतली. म्हणजे सगळे जेवढे काय असेल नसेल मार्गाने, पण तो एक वर्ष झालं नाही, त्याला अजून एक वर्ष गेलं, म्हणजे दोन वर्षामध्ये तो खड्डा भरून गेला गेलात.
ओके.
पण तो खड्डा भरला गेला.
बरं.
पण त्यातून जे झालं का त्या का आपण एवढे मोठे सगळे आव्हानं पेलू शकतो, तो आत्मविश्वास अजून तयार झाला.
राईट. ओके.
त्यामुळे सह्याद्रीसाठी तो एक असं बॅकग्राऊंड झालं का म्हणजे ठरवलं तर गोष्टी घडू शकतात.
ओके.
फक्त त्याला प्रामाणिक प्रयत्नाशी, त्याचबरोबर नियोजन, त्याचबरोबर एक व्यवस्थित स्ट्रॅटेजी गरज आहे.
बरोबर.
तर ते स्पष्टता आली तर ते सह्याद्रीला, त्यामुळं ते पुढच्या वाटचालीला तो प्रसंग खऱ्या अर्थाने म्हटलं तर तसं एक अर्थाने फायद्याचा ठरला.
जे ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांना चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.